मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज खास स्पेशल तुमच्यासाठी घेऊन आले आहे ते म्हणजे अख्खा मसूर. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, ढाबा स्टाईल अख्खा मसूर करण्यासाठी इथे मी अख्खा मसूर 2 ते 3 तास अगोदर भिजवून घेतला आहे. तिथे मी अख्खा मसूरपेक्षा कांदा खूप घेतला आहे. कधीही ढाबा स्टाईल जर आपल्याला अख्खा मसूर बनवायचा असेल तर इथे कांद्याची क्वांटिटी ही खूप ठेवायची. इथे मी घरचा लाल तिखट मसाला घेतला आहे गरजेनुसार. इथे मी मूठभर कोथिंबीर घेतली आहे. इथे मी गरम मसाला घेतला आहे, त्याच्यामध्ये धनेपूड, जिरेपूड ह्याचं जास्त प्रमाण आहे. तिथे चवीनुसार मीठ घेतलं आहे, चिमूटभर सोडा घेतला आहे आपला खायचा आणि तिथे हळद घेतली आहे. तर पहा, इथे ढाबा स्टाईल अख्खा मसूर बनवण्यासाठी इथे जास्त कुठल्याच मसाल्यांची गरज लागत नाही. कमी मसाल्यामध्ये असा टेस्टी अख्खा मसूर तयार होतो. चला तर मग कृतीला लगेच सुरुवात करू. तर पहा, इथे मी तेल घालून घेतलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण जिरी घालून घेऊया. जिरी ही ऑप्शनल आहे. तर इथे मी शाही जिरे वापरले आहे. आता व्यवस्थित जिरे तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. जिरे ऑप्शनल आहे. आता इथे जिरे व्यवस्थित आपले फ्राय झाले आहे. आता ह्याच्यामध्ये हा कांदा सगळा घालून घेणार आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता पहा, इथे आपण पेस्ट करून घेतलेली नाही, इथे आपण कांदा चॉप करून घेतला आहे. म्हणून ह्याच्यामध्ये चिमटभर सोडा घालून घ्यायचा, जेणेकरून आपला कांदा व्यवस्थित वितळला जातो, फास्ट फ्रायही होतो. ढाब्यामध्ये किंवा हॉटेलमध्ये ही सेम प्रोसेस फॉलो केली जाते. कांदा वितळण्यासाठी सोडा टाकला जातो. पाहू शकता लगेचच कांद्याचा कलर किती चेंज झाला सोड्याने.
आता इथे मी कांदा 5 ते 6 मिनिटं हाय फ्लेमवरती असाच व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. तर पहा सोड्याने कसा कांदा झाला आहे. इथे अजून 5 मिनिटं आपली झाली नाहीये, इथे 3 ते 4 मिनिटं झाले आहेत आणि कांदा पहा सोड्यामुळे कसा झाला आहे आपला. अजून इथे मी 3 ते 4 मिनिटं हाय फ्लेमवरती असाच कांदा व्यवस्थित परतवून घेणार आहे. तर इथे पहा टोटल मला 6 ते 7 मिनिटं लागले आहेत इथे व्यवस्थित आपला हा कांदा परतून घेण्यासाठी. इथे सोडा टाकल्यामुळे ह्याला पाणी खूप सुटलं आहे आणि कांदाही आपला वितळला आहे सोड्याने. आता पहा ह्याच्यामध्ये हळद, घरचा लाल तिखट मसाला गरजेनुसार कमी जास्त करू शकता, मीठ चवीनुसार आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे. इथे जर तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटो घातला तरी चालेल. आता बघा इथे हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता गॅसची फ्लेम मी लो केली होती, आता मीडियम करते. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला जो आपण भिजवून घेतला होता तो मसूर घालून घ्यायचा आहे. मसूर इथे 2 ते 3 तास व्यवस्थित भिजवून घ्यायचा आणि आता मसूर ही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सोडा टाकल्यामुळे मसूर ही आपला खूप छान फुगला जातो. जर तुम्हाला ढाबा स्टाईल अख्खा मसूर बनवायचा असेल तर मसूर अगोदर शिजवून घ्यायचा नाही किंवा कुकरलाही लावायचा नाही, ह्याच्याचमध्ये आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आताच पाहू शकता कलर कसा छान आला आहे. आता गरजेनुसार ह्याच्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. आता इथे मी अजून थोडं पाणी ॲड करत आहे. आता आपल्याला इथे हा मसूर व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही जर धाब्यावरती वगैरे बघितलं तर अडीच अडीच तास शिजवला जातो लो फ्लेमवरती, म्हणून आपण ही इथे लो फ्लेमवरती जेवढे आपल्याला करी पाहिजे आहे तेवढी होईस्तोवर आपण लो फ्लेमवरती शिजवून घेणार आहे. इथे गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, गडबड करायची नाही जर आपल्याला धाब्यासारखा अख्खा मसूर हवा असेल तर.
आता इथे पहा 8 ते 9 मिनिटं झाले आहेत. पहा मसूर आपला शिजत आला आहे आणि ते गॅसची फ्लेम मिडियमवरती ठेवले आहे. आता हे पूर्ण आपल्याला आटवून घ्यायचं आहे, जोवर आपली घट्ट अशी करी तयार होत नाही तोवर. आता इथे गॅसची फ्लेम पहा मिडियमच आहे. तर पहा इथे 15 मिनिटं झाले आहेत आणि 15 मिनिटांमध्ये छान असं टेक्स्चर हे आलं आहे. तवंगही खूप छान आला आहे धाब्यासारखा पण. अजून इथे आपला मसूर कच्चा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जो गरम मसाला बघितला होता तो घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पहा गरम मसाला घरचा असल्यामुळे ॲड केल्या केल्या एक वेगळाच कलर आला. आता इथे मी अजून 15 ते 20 मिनिटं लो फ्लेमला शिजवून घेणार आहे. पाहू शकता किती छान अशी करी आपली तयार होत आहे, सेम ढाबा स्टाईल. आता इथे आपल्याला बिना झाकण ठेवता असं शिजवून घ्यायचं आहे अजून 15 ते 20 मिनिट. आणि पहा इथे अर्धा तास झाला आहे आणि अर्ध्या तासात आपला अख्खा मसूर किती छान झाला आहे पाहू शकता. आता हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. वरती तरीही खूप सेम धाब्यासारखेच आले आहे. आता पहा याच्यावरती मी कोथिंबीर घालून घेत आहे. आवडीनुसार तुम्हाला हवी तेवढी तुम्ही घालून घेऊ शकता. आणि हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पहा अगदी ढाबा स्टाईल अख्खा मसूर आपला रेडी आहे, पाहू शकता. आता इथे मी काढून दाखवते. जर तुम्हाला आणखीन 15 ते 20 मिनिटं गॅसवरती ठेवायचं असेल तर अजून तुम्ही ठेवू शकता. पाहू शकता अगदी हॉटेल स्टाईल.
जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. तसंच ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मग मला कमेंट्समध्ये सांगा की कशी झाली आहे ढाबा स्टाईल आपला अख्खा मसूर. सेम झाला आहे, सुहासही खूप छान आला आहे, सुटला आहे. पाहू शकता घट्ट किती छान आला आहे. जसं आपल्याला दाटसर हवा असतो किंवा हॉटेलमध्ये आपण खातो. आता हा अख्खा मसूर तुम्ही भाकरीसोबत, रोटीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. पहा सेम.